सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांनी आज घेराव घातलाय. सुप्रिया सुळेंनी जरांगेंची भेट घेतली. भेट घेऊन निघताना आझाद मैदान परिसरातच आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केल्याचं आपण पाहिलं. तर खासदार सुप्रिया सुळेंनी आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली. यावेळी सुळेंनी उद्याच सरकारने विधानसभा अधिवेशन बोलवावं अशी मागणी केली आहे. तर चर्चेला आम्ही सगळेच तयार आहोत, मात्र घरं फोडली, पक्ष फोडला, ते सत्तेत आहेत, त्यांनीच आता निर्णय घ्यावा अशी मागणी देखील सुप्रिया सुळेंनी केली आहे.
सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही कर. निर्णय कुणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कुणाच्या हातात आहे? सरकारच्या. मग सरकारने याची उत्तरे दिली, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घरं फोडून झालाय ना, मग आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय. बसलाय ना दोन अडीचशे आमदार घेऊन, मग घ्या निर्णय. सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या सुख दुःखात माणूस असला पाहिजे, त्याला खरा नेता म्हणतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.